विचारमंच, विचारमंचाच्या समोरील सर्व सन्माननीय, परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत, ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो आणि जे आमच्यासाठी आपल्या घर संसारावर तुळशीपत्र ठेवून या देशाच्या सीमांवरती तैनात आहेत, अशा तमाम वीर जवानांना आणि त्यांच्या वीर माता वीर पत्नींना अभिवादन करत, या मंचावर उपस्थित congress, राष्ट्रवादी congress, आम आदमी पार्टी, shivsena तसेच महाविकास आघाडीवर प्रेम करणारे, या देशातील संविधानिक व्यवस्था टिकून राहावी म्हणून त्या चळवळीसाठी म्हणून वाहून घेतलेले सर्व मान्यवर पदाधिकारी, मंचावर अनेक मान्यवर पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत, खासदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचेही सन्माननीय रोहितदादा पवार अवघ्या काही मिनिटांमध्ये इथे पोहोचत आहेत. अकोल्याहून आमचे आमदार नितीनदादा देशमुख आलेले आहेत आणि ही सभा कव्हर करण्यासाठी असलेले सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी. अनेक महाविकास आघाडी असल्यामुळे लग्नघराचा थाट आहे सगळ्या सभेमध्ये आणि नरुभाऊंची तारांबळ आहे की आता एवढे सगळे पाहुणे आहेत, एवढे सगळे जीव लावणारे आहेत, कसे कसे सांभाळायचे सगळेजण. सगळ्यांनाच आशीर्वाद द्यायची इच्छा आहे, सगळ्यांना ऐकायची इच्छा आहे. मी काही नेमके मुद्दे मांडणार आहे फक्त. मुक्त संवाद यात्रेच्या निमित्तानं जी सुरुवात झाली होती तीस जानेवारीला, ती नेमकी बुलढाणा जिल्ह्यातून सुरू झाली होती आणि मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानाचं उद्घाटन, त्याचा शुभारंभ हा नरुभाऊंनी आयोजित केला आणि सिंदखेड राजामध्येच त्यांनी जे यशस्वी कार्यक्रम घेतला त्यात नरुभाऊंच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली गेली. दादा हो, बुलढाण्याचे काही इकडचे जरा आरडाओरडा जर थांबवला तर मला बोलता येईल. ऐका ना जरा शांत, इकडे जरा खाली बसा, हवा पण येईल, खाली बसा, काही अडचण नाही. मी दिसते सगळ्यांना आणि मी बघण्याची नाही, मी ऐकण्याची चीज आहे. खाली बसा, काही विषय नाही, खाली खाली बसा. हा, आपण आपण काही देखणे गोरे गोमटे असे थोडीच हो दादा हो. आपण आपले मातीत रापलेले खरबुड मरबुड जीव आहो आपण, शेतकऱ्याचे लेकरं आहो आपण. दादा हो, बुलढाण्याच्या अनेक प्रश्नांवर मुक्त संवादच्या निमित्तानं ज्या वेळेला आम्ही मांडणी करत होतो त्यावेळेला मुक्त संवादमध्ये जे अनेक महत्वाचे विषय मला जाणवले त्यातला एक महत्वाचा विषय होता लोणार सरोवरचा.
लोणार सरोवर हे जगातलं जागतिक वारसा असणारं सरोवर. या जागतिक वारसा असणाऱ्या सरोवराला जर समृद्धी महामार्गातनं करोडो रुपये लोकांनी कमावले, ज्या लोकांनी करोडो रुपये अरबो खरबो कमावले आणि कमावलेले पैसे झाकण्यासाठी म्हणून ते वाया सुरत गुवाहाटी गेले, त्या लोकांनी लोणारकरांचा विचार अजिबात केला नाही. लोणारकरांचा विचार जर त्यांनी केला असता आणि समृद्धी महामार्ग जास्त काही नाही फक्त अडोतीस किलोमीटर जर अलीकडे घेतला असता तर लोणारच्या त्या लोणार सरोवराचं पर्यटन केंद्र हे उद्योग केंद्र म्हणून ओळखलं गेलं असतं आणि किमान पन्नास हजार लोकांना रोजगार मिळाला असता. पण आताचे असणारे खासदार प्रताप जाधव असतील किंवा त्यांचे रहनुमा असतील, यातल्या एकालाही ती फिकर वाटली नाही की लोणार सरोवराचं ते पर्यटन केंद्र सुधारावं आणि त्याचं विकसन करावं. त्यावर कुणी बोललं नाही. आम्ही मुक्त संवादच्या माध्यमातून ज्यावेळेला वेगवेगळ्या लोकांचे प्रश्न जाणून घेत होतो, बिबा फोडणाऱ्या बायका भेटल्या, ज्या बायका सांगतात ताई घरकुल मिळालं नाही, पगार मिळाला नाही, काही मिळालं नाही. आमच्या बिबा फोडणाऱ्या मायमावल्या आहेत, ज्या मायमावल्या दिवसभर बिबे फोडल्यानंतर साधारणतः पंचवीस बिबा फोडल्यावर एक गोडंबी निघते आणि असं करून दिवसभर बिबा फोडला तर एक ते दीड किलो गोडंबी निघते. दुकानदार ज्यांच्याकडून दोनशे ते अडीचशे रुपये किलो भावाने गोडंबी घेतो आणि त्याच वेळेला ती गोडंबी जेव्हा बाजारामध्ये जाते तेव्हा मात्र व्यापारी ती गोडंबी रोहित दादा आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय रोहित दादा पवार यांचं मनपूर्वक स्वागत. बँडवाल्यांनी आता नाही वाजवलं तरी चालेल, जरा सहकार्य करा मला, बँडवाले जरा सहकार्य करा. रोहित दादांचं मनपूर्वक स्वागत. हा, आपण बिबा फोडणाऱ्या बायकांबद्दल बोलत होतो. ज्या बिबा फोडणाऱ्या बायकांना दिवसभर बिबा फोडल्यानंतर दीड किलो गोडंबी निघते आणि दुकानदार ज्यांच्याकडनं साधारणतः अडीचशे ते पावणे तीनशे रुपये किलो ती घेतोय, तोच विकताना मात्र डिस्प्लेला तो माल नऊशे ते हजार रुपयाला ठेवतो. आणि मन की बात करणारे पंतप्रधान मोदीजी यांना मात्र स्टार्टअप इंडिया किंवा मेकअप इंडियामध्ये स्टार्टअप इंडिया किंवा मेकअप इंडियामध्ये नरेंद्र मोदीजींना आणि त्यांच्या भक्तुल्यांना इथला बिबा उद्योग अजिबात दिसत नाही. अवकाळी पाऊस झाला बुलढाण्यामध्ये, गारपीट झाली. शिडनेटमध्ये काम करणाऱ्या आमच्या माय माऊल्या होत्या. कित्येक बायका इथे शिडनेटमध्ये काम करणाऱ्या आहेत. ना या लोकांना नुकसान भरपाई मिळाली, ना पंचनामे नीट झाले. पीक विम्याचा तर काही झालंच नाही. दादा हो, हा सगळ्याच्या सगळा एरिया हा व्हाईट गोल्ड सिटीचा ओळखला जाणारा एरिया. इथलं कापसाचं क्षेत्र कमी होत गेलं, सोयाबीनचं क्षेत्र वाढलं, पण ना कापसावर प्रक्रियात्मक उद्योग झाले ना सोयाबीनवर प्रक्रियात्मक उद्योग झाले. उलट या ओ दादा खाली बसा की, किती चाललंय, खाली बसा, कळलं एकदा कॅमेऱ्याने. ए बाबा कॅमेऱ्याने दाखवा यांना एकदा, नोंद घेऊ द्या. जेव्हा या सगळ्या प्रकारामध्ये शिडनेटमध्ये काम करणाऱ्या माय माऊल्यांचा कसलाही पंचनामा नाही, नुकसान भरपाई नाही. जे बोलणारे बोल घेवडे आहेत, ज्यांनी सांगितलं होतं की कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिंडी काढून सांगितलं होतं की कापसाला भाव किमान बारा हजार रुपये मिळाला पाहिजे. दोन हजार बाराला कृषी दिंडी काढली भाजपाने आणि सांगितलं सोयाबीनला भाव सहा हजार रुपये मिळाला पाहिजे, कापसाला भाव बारा हजार रुपये मिळाला पाहिजे. दादा हो, आपण सगळी शेतकऱ्याची लेकरं आहोत. दोन हजार चौदाला कापसाचा भाव होता चार हजार रुपये. दोन हजार चौदाला सॉरी सोयाबीनचा भाव होता चार हजार, कापसाचा भाव होता किती? किती होता? सहा हजार रुपये होता. आणि डीएपी खताची बॅग कितीला होती? चारशे रुपयाला होती. दोन हजार चोवीस साल चालू आहे. दोन हजार चोवीस सालामध्ये डीएपी खताची बॅग दहा वर्षात कितीने वाढली? पंधराशे ते सतराशेच्या घरात डीएपी खताची बॅग गेली. पण कापसाचा भाव किती आहे? चारच हजार, सॉरी सहाच हजार कापूस आणि सोयाबीन चारच हजार. सत्ता त्यांचीच आहे. ज्या पाशा पटेलांनी दंडी काढली तेच पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. आणि शेती मातीची भाषा करणारे आणि शेती मातीच्या प्रश्नावर आंदोलन करणारे सुपारीबाज मात्र नंतर मॅनेज झाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांना काही फरक पडला नाही, शेतकऱ्यांसाठी बोलावं असं त्यांना वाटलं नाही. आम्हाला आनंद आणि अभिमान आहे, एकमेव सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब होते जे मुख्यमंत्री असताना कापसाचा भाव अकरा ते तेरा हजाराच्या घरात गेला. आम्हाला आनंद आहे की एकमेव उद्धव साहेब मुख्यमंत्री होते. त्या काळात कुठलाही कागद न मागता सरसकट नुसता सातबारा दाखवायचा, अंगठा लावायचा आणि दोन ते अडीच लाखाची कर्जमाफी ही उद्धव साहेबांच्या काळात मिळाली.
राजे हो, बुलढाण्याचा एक एक प्रश्न ज्या वेळेला स्वतः फिरून बघितला, एसीत बसून काम करत नाही, पूर्ण अख्खा एक एक विधानसभा आणि एका एका जिल्हा परिषद सर्कलचा दौरा केला. काय सांगतात हे सगळे? आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, आम्हाला हिंदुत्व पाहिजे होतं, आम्ही हिंदुत्व जपणारे लोक आहोत. जर आम्ही हिंदुत्व जपणारे लोक आहोत आणि आम्ही हिंदुत्वासाठी गेलो असं म्हणणं असेल आणि त्या म्हणणाऱ्यांमध्ये प्रताप जाधवासारखाही माणूस असेल, तर प्रताप जाधवाचं आणि संजय गायकवाडचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जेव्हा इथलं धार बंद केलं गेलं? ज्या धारच्या मुद्द्यासाठी आमच्या गोपाल बशीरेने आंदोलन केलं, ही आमची सगळी मंडळी, आमचा जालिंदर बुधवत नावाचा आमचा निष्ठावंत शिलेदार, ज्या लोकांनी आंदोलन केलं की अरे धार चालू करा, का प्रताप जाधवाला कंठ फुटला नाही? हिंदुत्ववादी आहात ना तुम्ही? मग हिंदुत्ववाद्यांना काय झालं होतं? आग्या महोळाची भाषा करणारा, उनको पता नहीं कि हम आग्या महोळ है. तुम आग्या महोळ है, हम तब भी बोले थे, आप भी बोल रहे. आग्या महोळ को कैसे भगाने का हमको पता है. हम हम गौरी का खांड लेते हैं, उसको पेटवते हैं, उसका धुपन, हाँ, उसका धुपन धुपन करते हैं, धुपन धुपन. और फिर आग्या मोहोळ ऐसा अंधा अंधा होता है पूरा. आग्या मोहोळाचा सगळा मध भाजपनं काढून घेतलाय. पाच गद्दारांना शिक्षा मिळाली आहे, तिकीट कापली गेली आहेत, उरलेल्यांना लोक रस्ता दाखवते. पण त्याच आग्या मोहोळाने नंतर, अरे हा जिजाऊंचा जिल्हा आहे, हा मातृशक्तीचा जिल्हा आहे, या मातृशक्तीच्या जिल्ह्यामध्ये एक लेक येते आणि बोलते आणि त्यानंतर फडतूस माणसं सांगतात, त्यांच्या भाषेवर मी बोलणार नाही. मला पत्रकारांनी विचारलं, संजय गायकवाड असं असं बोलले, काय म्हणणं आहे तुमचं? अजिबात बोलणार नाही. एवढंच सांगेल, जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता है. आम्ही आम्ही चांगल्याचे लेकरं, चांगले संस्कार आहेत, आम्ही अजिबात त्या भाषेवर जाणार नाही. परंतु ज्यांना महिलांबद्दल सन्मानाची भाषा करता येत नाही, ज्यांना महिलांबद्दल नीट बोलता येत नाही, अशा तमाम लोकांना त्यांना जागाही दाखवलीच पाहिजे. दादा हो, हा सगळा जिल्हा ए, बसा, बसा.
कमजोर नाही, आपल्याला लढायचा कुणामध्ये तोड नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही, तुमच्या मनामध्ये आहे आपला
shivsena नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे तथा विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे यांचं या मंचावर स्वागत होत आहे.
बाळासाहेबांची पक्ष आपला
shivsena नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे आज नरुभाऊंच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पार्श्वभूमीवर इथे उपस्थित झालेले आहेत. सगळ्या लोकांनी आहे तिथे बसायचंय. मी अवघी तीन मिनिटं आणि तीन मिनिटं घेऊन थांबणार आहे. तीन मिनिटात मी माझा मुद्दा पूर्ण करणार आहे. जागा द्या आणि पोलिसांनी शांतपणे जागा करा. एकदम शांततेने, एकदम शांततेने पाहुण्यांना येऊ द्या. सन्माननीय नेते आदित्यजी ठाकरे यांचं आगमन मंचाकडे होत आहे. दादा हो, हा संपूर्ण जिल्हा हा निष्ठावंतांचा जिल्हा आहे. स्वर्गीय दिलीपराव रहाटेंपासून ते अनेक निष्ठावंत या शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि बुलढाणा हा कायम गड राहिला. पण प्रतापराव जाधव असतील किंवा इथून गेलेले आमदार असतील, या प्रत्येकांना आता तुम्ही दाखवून द्यायची गरज आहे की शिवसेनेच्या सोबत होतात म्हणून आमदारक्या खासदारक्या मिळवू शकलात. शिवसेनेशी गद्दारी कराल तर जागा दाखवली जाईल आणि ती जागा दाखवायची आता ही वेळ आहे. सन्माननीय नेते आदित्यजी ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं मंचावर आगमन होत आहे.
लढायचा कुणामध्ये तोड नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही, तुमच्या मनामध्ये आहे आपलाच ठाकरे. आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
त्यांना वर येऊ द्या, वर येऊ द्या जरा. हे लोकांचं प्रेम आहे, उत्साह आहे, आपुलकी आहे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर.
चला आता आता बसा सगळे, खाली बसा. विनाकारणचा गोंधळ करू नका, खाली बसा.
बसा बसा, खाली बसा सगळे प्लीज. तुम्ही जितक्या लवकर खाली बसाल तितक्या लवकर बोलायला सुरुवात होईल.
फेकलेले तुकडे झाले, आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक.
बसा बसा, खाली बसा सगळे. ही समोरची मंडळी जरा खाली बसता का प्लीज?
आपला
इकडचे समोरचे खाली बसा, बसा बसा. तुम्ही खाली बसा दादा, आधी तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसतात. चला हे उठा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नाही नाही नाही, हा खाली बसा जरा सगळे. मी फक्त एक अडीच मिनिटं घेणार आहे आणि अडीच मिनिटानंतर मी थांबणार आहे. सगळे इकडचे जरा खाली बसा. हा हा, खाली खाली बसा, इकडचे खाली बसा सगळे. मला मला सगळे सेक्युरिटी गार्ड मदत करतील यांना खाली बसवण्यामध्ये. सगळी मुलं खाली बसा प्लीज. हा, मी माझा मुद्दा असा सांगत होते की बुलढाणा जिल्हा हा निष्ठावंतांचा जिल्हा आहे. स्वर्गीय दिलीपराव रहाटेंपासून ते आता असणाऱ्या आशिष रहाटेंपर्यंत शिवसेनेला जुळलेले अनेक मान्यवर इथे आहेत. या मंचावर मी सन्माननीय नेते आदित्य साहेबांना हे सांगितलं पाहिजे की काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई शेळके इथे आहेत, हर्षवर्धनजी सकपाळ आहेत, राहुलजी बोंद्रे आहेत, अनेक काँग्रेसची मान्यवर मंडळी आहेत. ही सगळी मंडळी एक दिलाने नरुभाऊसाठी काम करणार आहेत. आणि नरुभाऊ लक्षात आलं का ही सगळी गर्दी बघून? आम्ही माध्यमांनाही सांगू इच्छितो की इथे लाट नरेंद्रची आहे, पण इथे लाट शिवसेनेच्या नरेंद्रची आहे, हे जरा लक्षात घ्या. आणि ही लाट उष्णतेच्या लाटेपेक्षा मोठी लाट आहे. मी शेवटचा मुद्दा घेते आणि एका कवितेनंतर थांबते. तो मुद्दा एवढाच की लक्षात घ्या, ते सांगत होते इतके दिवस की आम्ही खरी shivsena, आम्ही खरी shivsena. जर तुम्ही खरी शिव ए दादा इकडचे शांत बसा ना जरा, किती पागलपणा कर. इथे जे जे लोक असं सांगत होते की आम्ही खरी shivsena आहोत, आम्ही ओरिजिनल shivsena आहोत, त्यांना एक गोष्ट लक्षात यायला हवी होती जोपर्यंत वंदनीय बाळासाहेब होते तोपर्यंत अटलजी अडवाणीजी मातोश्रीवर येत होते, जागांच्या बोले चर्चा करत होते. वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांची युती होती, तेव्हा सुद्धा मोदीजी असतील, अमित शहा असतील, गडकरी साहेब, मुंडे साहेब हे सगळे मातोश्रीवर चर्चा करायला यायचे. आता ज्यांनी कातडं पांघरलं होतं डुप्लिकेट वाघाचं आणि सांगत होते की आम्ही खरी shivsena आहोत, लक्षात घ्या, मोदी किंवा शहा टेंभी नाक्यावर चर्चा करायला गेले नाही. टेंभी नाक्यावरच्या लोकांना कुर्णी सात आणि मुजरे करायला त्यांनी दिल्लीला बोलावलं. एवढंच नाही तर टेंभी नाक्यावरच्या माणसाला सांगितलं कुणाला कुठं जागा द्यायची, ती द्यायची का नाही द्यायची हे दिल्लीवाल्यांनी ठरवलं. वाया सुरत गुवाहाटी पळून गेलेल्या लोकांना नाही ठरवता आलं. बाप बाप होता है, ओरिजिनल ओरिजिनल होता है. राजे हो, आणि म्हणून दोन हजार चोवीस ची निवडणूक का महत्वाची आहे, का दोन हजार चोवीस ला आम्हाला लढायचं आहे, याचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे. ही लढाई निष्ठावंतांची लढाई आहे. इथल्या अनेक प्रश्नांवरती सन्मान्य नेते आदित्य साहेब बोलतील. मी फक्त एक कविता सांगणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. जरा माझ्यासोबत तुम्ही सगळेजण जरा साथ द्याल, किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी. सारा रारा जोगीरा सारा रारा. आणि ती एक कविता म्हणण्यासाठी म्हणून फक्त थांबली आहे. कविता नीट ऐका, कविता माझी अजिबात नाहीये, पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून. दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारा रारा जोगीरा सारा रारा, बोलो सारा रारा जोगीरा सारा रारा. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन, बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. इकॉनॉमीत चौथा नंबर आणि ऐंशी करोड जनता खाते राशन. बोलो सारा रारा जोगीरा सारा रारा. आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारा रारा.
बोला सारा रा रा जोगीरा सारा रा रा. पुलावे हाय अतक्तल होणारच आहे, पुलावे हाय तर अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्यानं बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोल सारा रा रा जोगीरा सारा रा रा, बोल सारा रा रा.
तुमचं वातावरण तर भारी आहेच,
ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार, congress जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार.
तुम्ही ज्या संख्येने इथं आला आहात ती संख्या बघून
बोल सारा रा रा जोगीरा सारा रा रा.
आणि भाषणाला जो प्रतिसाद तुम्ही सर्वजण देत आहात याच्यावरून एकच गोष्ट कळते
प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले.
की तुम्ही स्वतः स्वाभिमानाने इथं आलेला आहात. भाजप आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांसारखे नाहीतर ज्या पद्धतीने ते इतर लोकांना भाड्यावर आणतात तसं इथं असणारी आमची जनता नाही.
मीच पुन्हा येईन म्हणे, मीच पुन्हा येईन. बोल सारा रा रा जोगीरा सारा रा रा. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. न खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री.
आता तुम्ही स्वाभिमानी आहातच,
भाई और बहनो, यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी.
पण तुमचा आवाज सुद्धा आता आपल्याला बघायचा आहे.
बोल सारा रा रा, बोल सारा रा रा जोगीरा सारा रा रा.
त्यामुळे मी घोषणा दिल्यानंतर त्याला प्रतिसाद किती मोठ्या आवाजात तुम्ही इथं देताय ते आपण बघू.
विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी.
आपले नरेंद्र भाऊ तर खासदार आजच झाले आहेत,
विरोधक म्हणे भ्रष्टाचारी, निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी.
पण जेवढ्या मोठ्या आवाजामध्ये तुम्ही प्रतिसाद द्याल आणि जेवढा मोठा आवाज तेवढ्या शक्तीने तुम्ही त्यांचा प्रचार कराल, लोकात जाल, त्यानंतर त्यांची लीड एक एक लाखाने.
बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन, इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली, कडी लावातली. बोल सारा रा रा, बोल सारा रा रा.
काम हे जनते.
शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजा हो कमळीची टरा टरा फाटे.
पण केविलवाणी गोष्ट आहे, लोक म्हणायला लागले उमेदवार काळा आहे का गोरा आहे.
बोल सारा रा रा जगीर सारा रा रा.
अरे मी इतक्या निवडणुका लढलो, माझा तुम्हाला कलर दिसला नाही का?
पक्ष तोडून आमदार फोडून, पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव.
हा, एखाद्या गोऱ्याला जर उन्हात उभा केलं तर ते काळं होऊ शकते, पण आमच्यावर याच्यापेक्षा आणखी काही कलर चढायची गरज नाही.
बोल सारा रा रा.
आता काही मंडळी
आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून, आणि कमळीची द्यायचे हो राजे हो आता मशालीनं शेकून.
असं म्हणाले खुशाल पाटील की प्रतापराव काय काय करतात आम्हाला जास्त माहित आहे, आणि ज्यांनी हे म्हणणं ते माझ्यासोबतच करत होते, ते त्यांनी विसरून गेले, कारण ते जिल्हा परिषदेला माझ्यासोबत.
बोल सारा रा रा. इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा, आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा.
माझ्याकडे हजाराव
बोल सारा रा रा जगीर सारा रा रा. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशीच्या.
पेक्षा वाईट करता, पण ती इथं सांगायची गरज नाही.
कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशीच्या.
गाढवाना लात मारली म्हणून गाढवाला लात मारण्याची संस्कृती आपली नाही, त्याचा सन्मान करण्याची.
आपली वार चारसो पार आणि दिसल त्याच्यावर करतो एफ I R. अरे बोल सारा रा रा.
परंतु ते कशासाठी बोलण्याचं लक्षण आहे?
कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू.
पायाखालची जर वाळू घसरली तर माणसं अशा पद्धतीने बोलतात.
गवळीचं तिकीट कापलं, हेमंत गोडसे कडूसे झाले, हेमंत पाटलाला उचलून फेकलं, किरण सामंताचा पत्ताच नाही.
त्याच्यामुळे ते बोलले म्हणून मी बोललं पाहिजे.
अरे काय चाललंय कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू.
आता काही लोक सांगितले की आमच्या तब्येतीचं कारण पुढे करतायत.
लहान सहान गोष्टी म्हणे जाऊन पुसू
एखाद्या तरी कार्यकर्त्यांनी सांगावं, या मंचावरच्या कोणत्या तरी नेत्यानं कोणाच्या तब्येतीच्या बद्दल बोललंय का?
जगीरा सारा. चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू, चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू.
आपला हस्त का घेतात?
आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू. बोलो सारा रा दादा हो, एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई पाहिजे, पण ही वस्तुस्थिती आहे.
त्यातून साध्य काही होणार नाही. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये
आम्ही इथे आलो, सन्मान्य नेते सगळे मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित, आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी.
प्रताप पाटील चिखलीकर शंभर टक्के निवडून येणार आहेत, याच्यात शंका करायची गरज नाही.
मी म्हटलं उष्णतेच्या लाटेपेक्षा सुद्धा या गुजरातात नरेंद्रची लाट मोठी आहे, पण ही नरेंद्रची लाट म्हणजे आमच्या नरुभाऊंची लाट आहे, ही निष्ठेची लाट आहे.
मला खात्री आहे. मागच्या वेळेस चव्हाण साहेबांची माझी एकमेकाच्या विरोधात लढत झाली.
आणि आम्हाला खात्री आहे की इथल्या गद्दारांना त्यांना हे कळायला हवं की जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत होतात आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार केलं, पण जर आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार करू शकतो तर या वेळा आम्ही तुम्हाला हद्दपारही करू शकतो.
याच्यातले बरेच कार्यकर्ते बूथवर मारामाऱ्या केले, आमच्यासाठी भांडून घेतले. त्या कार्यकर्त्याला पण नम्रपणानं सांगणार आहे, आम्ही दोघं एकत्र आल्यामुळं निश्चित तुमचे भांडणं मिटवून तुमचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत, त्याची काळजी करण्याची गरज नाही. आपल्याला एका दिशेने जायचंय, आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र काम करायचंय.
ही हद्दपार करण्यासाठीची लढाई लढूया. मी हा मंच नेत्यांना बोलण्यासाठी खुला करून देते.
आणि मी दोन तीन सभेमध्ये देखील उल्लेख केला, लोकांच्या मनामध्ये असं असतंय की बुवा ही निवडणूक आहे, निवडणुकीपुरतं एक होतील, पुन्हा भांडणं करून घेतील.
Thank you. आणि हो, भावनाताई फारच दुखावले आहेत. माझ्या बोलण्याने पुन्हा भावना दुखावू नयेत. कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, पण कधीही वाईट वाटलं असेल, राग आला असेल, अपमान झाला असेल तर आपल्याला माहितीच आहे, माफी अजिबात मागणार नाही.
मी याचाही खुलासा केला की चव्हाण साहेब माझ्यापेक्षा सिनियर आहे, निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वात मी.
Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.